राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. तीन हजार पाचशे पंच्याण्णव शेतकऱ्यांची खाती आधारशी जोडणे बाकी आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा करण्यात अडचण येत आहे. शेतकऱ्यांना तीस जूनपूर्वी कर्जमाफी, आता रकमेची मर्यादा राहणार नाही, सातबाराच होणार आता कोरा. तेरा जिल्ह्यांमधील सर्वाधिक थकबाकी आहे. आयकरदाता नसेल तरच मिळेल शेतकरी कर्जमाफी. शेतकऱ्यांकडून मागितली जात आहेत रक्कम परतीची हमीपत्रे. यवतमाळ जिल्ह्यातील साठ हजार शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार. लाडक्या बहिणीची अडचण आता दूर होणार, मदतीला ताई येणार. पती वडील नसलेल्या महिलांना मिळणार आता या योजनेचा लाभ. मोठ्या प्रमाणात महिलांची ई केवायसी बाकी आहे, लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. पाटोदा तालुक्यातील सहा हजार चारशे सोळा शेतकरी अनुदानापासून वंचित. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाचे बोनस जाहीर करा, आमदार सुधीर मुनगंटीवार यांची मुख्यमंत्र्यांकडे आग्रही मागणी. अवकाळी पावसामुळे कोट्यवधींचे नुकसान झाले, शेतकरी आर्थिक संकटात आहेत. जिल्ह्यामध्ये महाविस्तार ॲपसाठी ऐंशी हजार शेतकऱ्यांची नोंदणी. राज्यामध्ये नाशिक जिल्हा दुसऱ्या स्थानी आहे. निफाड तालुक्यात खताच्या वाढत्या दराने शेतकरी हवालदिल. रब्बीची पेरणी अडचणीत. खताच्या प्रतिगोणीत दोनशे ते दोनशे पन्नास रुपयांनी वाढ झाली. वडिलोपार्जित जमिनीची पोट हिस्सा तुम्हाला करायचा असेल तर आता फक्त दोनशे रुपये लागणार आहेत. सरकारचा शेतकऱ्यांना वाटणीसाठी मोठा दिलासा. सोयाबीनची आवक वाढली, बाजारामधून मूग उडीद गायब झाला. लागवड क्षेत्रात आणि उत्पादनामध्ये घट आहे. खताच्या किमती वाढल्याने शेतकरी आर्थिक संकटात. रब्बीच्या नियोजनाचा प्रश्न, मागील वर्षांपेक्षा भरमसाठ वाढ. हरभरा बियाणे वाटप झालेच नाही. सोनपेठ तालुक्यातील प्रकार, कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज. रासायनिक खताच्या किमती वाढल्या आहेत, शेती करायची कशी, शेतकऱ्यांसमोर प्रश्न. खरीपानंतर आता रब्बीसाठी देखील करावा लागणार अधिकचा खर्च. शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन कोलमडले. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा की बँकांची उदासीनता. बीड जिल्ह्यात दोन महिन्यात एकशे सोळा कोटींचे पीक कर्ज वाटप. सौर कृषी पंप योजनेमध्ये जालना जिल्हा अव्वल स्थानावर आहे. रब्बी हंगाम अनुदानापासून सातशे ब्याण्णव शेतकरी मुकणार. तीन हजार पाचशे तीन शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये तीन कोटी तेरा लाख रुपये जमा करण्यात आले. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे.
सफरचंदांपेक्षा शेवगा महाग, पन्नास रुपयात केवळ तीनच शेंगा. थंडीमुळे फळभाज्यांचे उत्पादन घटले, मागणी वाढली. बाजारात भाज्यांनी गाठली शंभरी. गेल्या महिन्यात दोनशे ते दोनशे पन्नास रुपयाचा दर शेवगाला होता. वाळू माफियांना धूर चारणार, वाहनांचा परवाना रद्द करणार. पहिल्यांदा निलंबन, तिसऱ्यांदा परवाना रद्द. गौण खनिजाच्या चोरीमुळे महसूल, पर्यावरणाची हानी. आई या योजनेत पंधरा लाखांपर्यंत विनातारण कर्ज म्हणजेच की बिनव्याजी कर्ज मिळणार. महिला उद्योजकांना पर्यटन क्षेत्रात सक्रियपणे सहभागी होण्यासाठी प्रशासनाचा पुढाकार आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये महाबळेश्वरपेक्षाही थंडी आहे. पारा दहा अंशावर आहे. जिल्ह्यामध्ये हुडहुडी आहे. काही देखील झाले तरी सरकार कर्जमाफी करणारच, मुख्यमंत्री यांची माहिती. राज्यात आर्थिक ओढाताण, मात्र दिवाळखोरीची कुठलीही स्थिती नाही. PM किसान या योजनेबद्दल सर्वात महत्त्वाची अपडेट. PM किसान योजनेअंतर्गत लाभार्थी असतील तर लाभार्थी संशयित कुटुंब देखील आता टार्गेटवर आहे. केंद्र शासनानेच दिले तपासणीचे निर्देश. PM किसान योजनेबद्दल महत्त्वाची अपडेट. अल्पवयीन लाभार्थ्यांचे होणार पडताळणी. रब्बी हंगामात विविध कडधान्यांची पेरणी, चांगल्या उत्पादनाची आशा. खरीपाने दगा दिला, बळीराजाला आता रब्बीचा आधार. रब्बी हंगामातून सुवर्ण संधी साधण्याचा प्रयत्न. आधारचा पुरावा ठरला निराधार, अडीच हजार जन्मदाखले रद्द होणार. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. बोगस प्रमाणपत्र धारकांमध्ये भरली धडकी, कसून चौकशी होणार, तपासणी देखील केली जाणार. तीन महिन्यांपासून अतिवृष्टीग्रस्त शेतकरी बांधव शासकीय मदतीपासून वंचित आहेत. लोकप्रतिनिधीचे दुर्लक्ष, नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांच्या कुटुंबांकडून संताप व्यक्त. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट. सोयाबीनच्या दरात उसळी, सात हजारांच्या वर गेला दर. पेरा कमी मात्र मागणी जास्त. लाडक्या बहिणी अडचणीत, दररोज येतोय नवाच नियम. आता ही प्रक्रिया बंधनकारक. एकतीस डिसेंबरपर्यंत दिली प्रशासनाने मुदत. ई केवायसी करून घ्या. ट्रॅक्टर योजनेला घरघर, वर्षभरात पाच लाभार्थी. सामाजिक न्याय विभागाची योजना, बचत गटांना मिळतोय लाभ. स्मार्टफोनसाठी सेहेचाळीस टक्के भारतीय आता घेत आहेत कर्ज. अनेक स्वप्न होत आहेत पूर्ण. कर्जावर स्मार्टफोन घेतले जात आहेत. मोसंबी दरामध्ये मोठी घट, लाखोंचे नुकसान सोसून देखील मशागतींना वेग आला. फळगळीच्या समस्येमुळे त्रस्त झालेले काही शेतकऱ्यांनी जेसीबी सहाय्याने बागा केल्या जमीनदोस्त. जालना जिल्ह्यातील अपडेट.
अनेक अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. अतिवृष्टीची मदत हवेत विरली, मदतीची घोषणा केवळ कागदावरच राहिली. वर्धा जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतविहीर व तलाव बनविण्यासाठी वाढीव रक्कम मिळणार. शेतकऱ्यांच्या जवळ कमीत कमी एक एकर शेती असणे अनिवार्य. शेतकऱ्यांना मिळणार पाच लाख रुपये अनुदान. विहीर खोदण्याचे काम पूर्ण होताच मिळणार खात्यात थेट रक्कम. मुंबईसह महाराष्ट्र गारठणार. आजपासून पुन्हा थंडीचा कडाका. मुंबईचा पारा तेरा अंश सेल्सिअस तर राज्यात पुन्हा तापमान सहा अंशापर्यंत घसरणार. PM किसान सन्मान योजनेअंतर्गत बारा हजाराहून अधिक शेतकरी वगळले. कुटुंबातील केवळ एकालाच लाभ मिळणार. ई केवायसी करणे आवश्यक, अन्यथा लाभ मिळणार नाही. बुलढाणा जिल्ह्यातील बारा हजारांवर शेतकरी लाभार्थी वगळले आहेत. त्या अपात्र शेतकऱ्यांच्या वीज बिल माफीच्या आशा झाल्या पल्लवित. पंपांची पाहणी झाली, ती तांत्रिक चुकी दुरुस्त होणार. मुरगुड विभाग कर्मचाऱ्यांची पायाला भिंगरी. कोल्हापूर जिल्ह्यातील अपडेट आहे. मिरची पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव, उत्पादनामध्ये घट होण्याच्या भीतीने शेतकरी चिंताग्रस्त. प्रसिद्ध भिवापुरी मिरची औषधाला देखील सापडणे कठीण. उजनी लाभ क्षेत्रातील निर्यातक्षम केळीतून चार हजार क्विंटलची उलाढाल. उत्पादक म्हणतात, सरकारने केळी निर्यातीला प्रोत्साहन द्यावे. इंडिगोला केंद्राचा चाप, सेवा पूर्ववत करा, तिकीट परतावा द्या, पंतप्रधान कार्यालयाचे इंडिगोला आदेश. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा विक्रम, गिनीज बुकामध्ये नोंद झाली. विजेच्या दरात कपात करणार, मुख्यमंत्र्यांनी दिली महत्त्वाची माहिती. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई द्या, जनहित याचिका दाखल झाली. शासनासह सर्व प्रतिवादींना उच्च न्यायालयाने बजावली नोटीस. शंभर टन युरियाची मागणी, शून्य पुरवठा. एका बॅगसाठी शेतकऱ्यांना झिजवावे लागत आहेत उंबरठे. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. लाडक्या बहिणीच्या स्वावलंबनाचा नवा अध्याय सुरू होणार, आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला ठाम विश्वास. शासनाची नुकसान भरपाई अडकली कागदपत्राच्या गर्तेत. प्रशासनाच्या धोरणावर धान उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट. मातृवंदना योजनेचा लाभ हवा तर कागदपत्रे जमा करा. गर्भवती महिलांनी केंद्राच्या अनुदानाचा लाभ घ्यावा. पाच हजार रुपये पहिल्या अपत्यासाठी मिळतात, दोन हप्त्यात जमा होणार. तुरीवर शेंगा पोखरणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांची चिंता आता वाढली. अळींचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शेतकऱ्यांकडून फवारणीला वेग. PM किसानचा एकवीसवा हप्ता पावणे चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला. ई केवायसी न केलेल्या लाभार्थ्यांना बसला फटका. लाखो शेतकऱ्यांना होतोय योजनेचा लाभ. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. साडेपाच हजार शेतकरी अनुदानापासून वंचितच. ई केवायसी केली नसल्याने शिरूर तालुक्यात फटका. बीड जिल्ह्यातील अपडेट आहे.